कांदिवली पोलीस ठाण्यामध्ये दिनांक 17 रोजी अभिलाख नगर या एरियामध्ये एक भांडण झाल्याची माहिती कांदिवली पोलिसांना मिळाली. त्यावरून घटनास्थळावर गेल्यानंतर असं समजलं की आशिष कुमार शंकरलाल दुबे, वय 34 वर्ष, राहणार कांदिवली पोलीस स्टेशन हद्दीतील होते. ते त्यांचे मेहुणे हे त्या परिसरात गेले असताना तिथे एका बाईक स्वारासून त्यांचा डॅश झाल्यामुळे भांडण झालं. त्यानंतर दुबे जे आहेत त्यांच्या पायाला थोडंसं लागल्यामुळे 10-15 मिनिटं तिथेच थांबून त्यानंतर ते न्यू लोंग रोड जंक्शन येथे आले. त्यावेळेस ज्या बाईक स्वाराची त्यांची धडक झाली होती त्या बाईक स्वारांनी त्यांना अडवलं आणि त्याच्याबरोबर अजून त्याचे 3 साथीदार होते, त्या चौघांनी मिळून त्यांना मारलं दुबेंना. दुबे आणि दुबेंचे मेवणे अग्निहोत्री या दोघांनाही त्यांनी मारहाण केली. त्याच्यामध्ये दुबे जे आहे त्यांना एका आरोपिताने चाकू मारल्यामुळं ते किरकोळ जखमी झाले आणि त्यानंतर ते स्पॉटवरच होते. पोलिसांनी त्याची चौकशी करून ताबडतोब त्यांना शताब्दी हॉस्पिटल येथे नेले. शताब्दी हॉस्पिटल येथे दुबे यांच्यावर उपचार करण्यात आले. उपचार झाल्यानंतर दुबे यांना पोलीस ठाण्यास फिर्याद देण्यासाठी विनंती करण्यात आली, परंतु त्यांनी त्यावेळेस सांगितलं की नंतर येतो, परंतु ते उशिरा सकाळपर्यंत काही आले नाही. त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांचा शोध करून त्याला बोलण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांचा त्याच्या पत्नीचा नंबर प्राप्त झाला. दुबे यांना फोन केला तर ते पूजापाठसाठी दुसऱ्या ठिकाणी विधी करण्यासाठी गेले होते, कारण पौर्णिमेचा दिवस होता. दिवसभर कॉन्टॅक्ट केल्यानंतर आणि विनंती केल्यानंतर संध्याकाळी उशिरा मग ते पोलीस ठाण्यात आले. पोलीस ठाण्यात आल्यानंतर त्यांचा FIR नोंदवण्यात आला. FIR नोंदवताना त्यांनी झालेली संपूर्ण घटना सांगितली व त्याच्यामध्ये 4 संशयितांचं त्यांनी वर्णन सांगितलं. पोलिसांकडली असलेली माहिती, तो व्हिडिओ, त्या आधारे पोलिसांनी सुरुवातीला गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 आरोपींना अटक केली. त्याच्यामध्ये प्रथम दिगंबर खिलारे वय 22 आणि छोटू मनियार याचं पण वय 22 आहे. हे दोघंही लालजीपाडा कांदिवली पोलीस स्टेशन हद्दीत राहणारेच आहेत. या दोघांनाही अटक केली. काल त्यांना बोरिवली न्यायालयामध्ये रिमांड कामी हजर केलं होतं. 22 तारखेपर्यंत त्यांची पोलीस कोठडी मिळालेली. अजून उर्वरित जो आरोपी आहे त्यांची पोलिसांनी या अटक आरोपितांकडून माहिती काढून त्यांना अटक करण्यासाठी तात्काळ 2 पथके रवाना करून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. सदरची जी घटना आहे ती जो किरकोळ अपघात झाला होता त्याच्यावरून त्यांची धक्काबुक्की झाली होती, त्यातूनच त्या आरोपितांनी त्याच्या मित्रांना बोलावून ही घटना मारामारीची झाली आहे असं आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झाले.
तर याआधी पण त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
यातील आरोपींचं चाळीस बसलं तर यातील एका आरोपीवर 22 मध्ये एक 324चा गुन्हा दाखल आहे. बाकी आरोपितांवर कुठलेही गुन्हे दाखल असल्याची नोंद मिळाली नाही.